निर्भीड वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी सांगली वार्ता.
మనసులోని నిలిచిపోకే మై మరుపుల మధురిమా, పెదవి దాటి వెలికి రాక బెదురెందుకే హృదయమా. మనసులోని నిలిచిపోకే మై మరుపుల మధురిమా, పెదవి దాటి వెలికి రాక బెదురెందుకే హృదయమా. మనసులోని నిలిచిపోకే మై మరుపుల మధురిమా, పెదవి దాటి వెలికి రాక బెదురెందుకే హృదయమా.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उमेदच्या माध्यमातून महिलांना नवीन प्रेरणा मिळाली. आज वाड्या वस्त्यावरील महिला एकत्र आल्या आहेत. या महिलांनी एकत्र येऊन बचत गटाच्या माध्यमातून स्वतःचा उत्कर्ष साधावा, असं प्रतिपादन बँक सखी व प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या तसेच झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष शशिकला गावडे यांनी केलं. राजलक्ष्मी महिला बचत गट, शिवनेरी बचत गट, स्फूर्ती महिला बचत गट यांच्या वतीनं आरग तालुका मिरज येथे हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्या बोलत होत्या. महिलांनी विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमाबरोबरच संगीत खुर्चीसह विविध स्पर्धा घेत एकत्र येत वेगळा आनंद घेतला. मंगसुळी रोड आरग येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. राजलक्ष्मी महिला बचत गटाच्या अध्यक्ष संपदा कोरबू, सचिव राणी मोरे, तर स्फूर्ती महिला बचत गटाच्या निशिगंधा नाईक, तर शिवनेरी बचत गटाच्या सुनीता कोरबू यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी तीनही महिला बचत गटातील महिला सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
नमस्कार, माझे नाव संपदा बबन कोरबू. राजलक्ष्मी महिला बचत गटाची मी अध्यक्ष आहे. राणी रवी मोरे राजलक्ष्मी महिला बचत बचत गटाचे सचिव आहेत. संक्रांतीनिमित्त आम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला घेतला. तो खूप चांगल्या प्रकारे पार पडला. त्यामध्ये मनोरंजनासाठी संगीत खुर्ची व उखाणे उखाणे ठेवलेले. त्यामध्ये सर्व महिला अतिशय छान प्रकारे सहभागी झाल्या. Gawade madam, Babar madam, Naik madam उपस्थित होते. त्यांनी चांगल्या प्रकारे आम्हा सर्व महिलांना मार्गदर्शन केले. त्याबद्दल सर्व महिला त्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत. असाच कार्यक्रम आम्ही पुढच्या वर्षी सुद्धा सर्व महिला मिळून घेऊ इच्छितो. धन्यवाद.